हा
हिला समजत नाही का काय खा काय नाही भैया? हे ऐकत असतं नाही तुझी बायको थोडं बी. आपण काय करणार?
बर.
सगळे घरात.
हे बघा, फायनली आम्ही आलेलो दवाखान्यात रोहिणीला घेऊन. काय कशासाठी थांबले?
रक्ताचा रिपोर्ट येणार.
काय म्हणे?
थोडं कमी वाटायला म्हणजे रक्त रक्त कमी वाटायला.
कमी. किती वाजता आले तुम्ही?
आम्ही आलो दीड वाजता. अर्धे कामं झाले, आता एकच बाकी काम राहील, सोनोग्राफी मेडिकल. नाही, हिला टुचू द्या, हिला टुचू. चल उभी राह, काका देते.
दाखवा हात.
पण काकून टुचू दिला ना पाहिजे दे. हा
हे का रक्त काढलेलं आहे, चेक करायला जाईल. चला दोन मिनिट बाहेर तू चल.
चल रोहिणी बाई, रिपोर्ट येईन ना आता. आडलं ते.
या इकडे. बाळाचं वजन गिजन काही
सोनोग्राफी केल्यावर कळून.
तिकडे बसा. हा
सोनोग्राफी केल्यावर सांगून ना बाळाचं वजन.
केली सोनोग्राफी?
नाही ना.
अगं रोहिणी, रोहिणी.
पाय रे,
हा
बेचाळीस होतं ना परवा तर मोजलं का?
हा काय
चौवेचाळीस किलो वजन.
चौवेचाळीस.
दोन किलो वाढायला महिन्यात, दोन किलो वाढायला. बेचाळीस होतं ना गेल्या महिन्यात.
किती किलोचं भरता भरता असं बाळ?
हा नाही रे, हिच वजन दोन किलोच भरण होईपर्यंत अडीच पावणे तीन.
किती किलोचं भरण बाळ आहे ना? आहे ना?
हम्म सोय कशी आहे?
रक्त काढलं ना तो, ते तोंड असं बारीक झालं मित्रांनो. आणि तिकडे बा आमची चिकू इकडे इकडे रोहिणी शांत परी इकडे.
ऐकू मम्मी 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 ते मम्मी मम्मी एवढा रडा लागते.
आणि मित्रांनो ती एवढी घाबरायली कसं होईल डिलिव्हरीचं कसं नाही. तू एक काम कर रोहिणी, गणपती बाप्पा आपले महादेव
बोले बाबा
भोले बाबा आणि श्री स्वामी समर्थ
आणि फक्त आई बस.
आई बस, काही काळजी करायची गरज नाही आहे की नाही?
मम्मी म्हणायचं नाही, आई. सगळं व्यवस्थित होते.
सगळं व्यवस्थित होणार आहे, नॉर्मलच डिलिव्हरी होणार आहे.
हम्म देवबाप्पाला पेढे वाटू आपण, नॉर्मल व्हावं उद्या.
हा, आपल्याला काय अडचण नाही, काही पण व्हा, त्याच्यात काही विषय नाही.
हम्म.
फक्त मेन काय माहिती का, फक्त नॉर्मल डिलिव्हरी मग हीच इच्छा आहे.
बाबू आणायचं आपल्याला. हम्म.
आणि आपल्या परीला टुच द्याला का?
तुला बी द्यायचा ना आता.
परी की तिच्या आईला बोलली, आई आईला बोलली ना तू मम्मीला?
ती मागच लागली तुझी सारखी.
हो,
मम्मी काय म्हणे?
वर नाही जायचं, ते पडते अंगावर.
तू इकडे दोन मिनिट मला व्हिडिओ घेऊ दे. तुला मम्मी काय म्हणली सांग मला.
मम्मीला मम्मीला बोलले तुम्ही?
तुला किंडर आणायचं ना, मला सांग कोणचा मोटू पतलू,
बोल
मला सांग आधी. तुझी आई काय बोलली तुला मग? बोलत नाही का माझ्या सोबत? हा
बोलला तिच्या मम्मीला, ही बोलली मग
कोणाच्या? हा व्हिडिओ कॉल केला, कधी येते मम्मी तू? शेवटी लहान लेकरूचं मलाच कस तरी होतं काय.
तुम्ही एवढाले माय बिगर राहत ना बा.
हा
भयान परिस्थिती होती तुमची, एक दिवस माय गेली तर. उद्या उद्या पंधरा दिवस होतात, उद्या पंधरा दिवस बैल आणून.
आता रिपोर्ट येणार आहे म्हणून या बाहेर का उद्या राहिली आहे ना तो ऐकत राहते का?
ती दादाच्या गाडीवर बसली ना डबा घेऊन.
हा मी फक्त अर्धी पोळी खाल्ली, मला फोन आलता दवाखान्यात यावं,
तू जेवला का?
तुम्ही म्हणले मी जेवून येतो, मग जेवण करून यायचं असतं ना.
मग अर्धीच गडबडीमध्ये खाल्ली आणि थोडा ढोकळा खाल्ला आणि लगेच इकडं आलो.
गडबडीत आराम नाही यायचं.
आता झालं नववा आणि दहावा आहे की नाही?
टाइम थोडं
नव्वद दवा कशाला, आठवण नव्वा.
आज सॉरी आठवा नववा,
दहा महिने घेता का?
बिस्किट घेते का? बिगी कधी का?
दोन किलोच तरी भरायला पाहिजे काय आपलं बाळ, आमचं बाळ. हा
आता आज फाईल मध्ये सांगा ना किती किलोचे आहे, मग बाकी दोन महिने बाकी राहते.
हो का?
हा
अच्छा, आणि जे गोळ्या कधी संपल्या?
दोनच दिवस झाले.
दोनच. काय नसतं, आठ दिवस बी झालं काय अडचण, मग तेच म्हणालो ना.
हे वहिनीन महिनाभर खाल्ले नाही, नागिन झालती तर
आणि ते खोकला आहे ते पण सांग.
राहिला.
सांगितलं, राहिला खोकला झाला.
सर्दी सर्दी आहे ना?
सर्दी बी ते गोळ्या आहे ना अजून आहे ना?
आहे का? आणि तुम्हाला आवाज येत असेल मित्रांनो, थोडा इग्नोर करा. तुम्हाला रिपोर्ट पण दाखवतो मी किती किलो आहे बा.
बंद कर नाही कॉपीराइट बसला.
तर आवाज येत असेल तुम्ही इग्नोर मारा. आज थोडे यांचे फोटो काढतो, एक दोन रील काढतो. इथं जरा बॅकग्राऊंड भारी वाटायला मला, आहे की नाही? तर चला बाकी घरी गेल्यावर बोलतो मित्रांनो काय काय. आई नमस्कार,
नमस्कार.
काय आलं रिपोर्ट मध्ये?
रिपोर्ट मध्ये रक्त कमी सांगितलं, रक्त कमी.
हम्म? कोणाचं? हा
रोहिणीचं
रोहिणीचं का बाळाचं?
रोहिणीचं
आणि बाळ किती किलोचं काय सांगितलं असेल? एक किलो? काय जास्त नाही काय?
वाढत ना मग
होईन का दोन अडीच होईन का?
ते म्हणे होते म्हणे, तसं काही नाही. डब्बा द्यायला मोठा
कशाचा?
पावडरचा, वजन वाढायसाठी.
व्यवस्थित येऊन म्हणजे सगळे, फक्त रक्ताचा इश्यू आहे का? अच्छा, म्हणजे बघा काय खायली बेटा तू, काय खाती तू?
पिझ्झा.
आजी बाईला बोला, पाय किती हुशार आहे.
हम्म.
बोला बर.
आता कळलं ना किती परेशान करते.
हा बोला ना आजी जर.
आजी बा खाली पडशील. आता किती वाजता येशील?
मी चाललो,
जा ना मग, जा ना एकटे एकटे जा ना तुम्ही.
मी जा मी चाललो मित्रांनो पिक्चर पाहायला. रोहिणी म्हणते मला पण घेऊन चला.
जा ना मग एकटे एकटे जा ना मग, एकटे एकटे जा ना मग. एवढीच तुम्ही कुठे गेले का मला नाही, पण एवढीच हे झालं तुमची.
पण अशा हा काय अशा कंडिशन मध्ये न्यायला पुरतं सांग बरं रोहिणीला. किती पब्लिक राहत तिकडं, आवाज कसा राहतो हा टॉकीज मध्ये?
हम्म. हम्म. हो ना, जाय नी, जाय, मी करते स्वयंपाक, जाय नी, जाय ग, आवर आवर आवर.
आवर का?
तुम्ही दोघं.
साडी बी नेसा लागन साडी तर तर जाय जाय.
हा
एकटं एकटं म्हणते ना, जा घेऊन आण परी, मी फोडून देते.
तर हे बघा आपण आणलेला आहे किराणा. कशाच किराणा आणला ग?
हा?
कशाच किराणा आणला माहित नाही तुला?
मला का
किराणा मी कशाचा आणला आता?
तुम्ही मला सांगितलं ना
फोनवर सांगितलं नाही मी तुला.
ते कार्यक्रमाचं कार्यक्रमाचं.
हा हा तर ही म्हणती मला घेऊन चला पिक्चरला,
हा हा कधी म्हणले?
म्हणली ना तुम्हाला.
मी फक्त म्हणले एकटे एकटे चालले म्हणून, एकटे एकटे चालले. मा माझं घेतला विषय काढला मी माझा.
काय म्हण डॉक्टर, वजन किती भरलं
कोणाचं?
तुझं? किती भरलं?
माझं पहिले बेचाळीस होतं, आता चौवेचाळीस झालं.
चौवेचाळीस. एक किलो बेचाळीस होतं का?
दोन किलो. हा लगे एक लगे कमी केलं लगे एक किलो तुम्ही. अरे
बरं चौवेचाळीस किलो का?
हम्म.
अच्छा. काय करणार जेवायला?
आता काय तुम्ही बाहेरून जेवून याल मग काय आता? हा तुम्ही बाहेरून जेवून याल.
हम्म नाही ग, घरीच कर. बाहेरून कशाला जेव?
आता बाहेर चालले ना म्हणले एक दीड वाजन मला, एक वाजन.
एक नाही ग, अकरा. तीन घंट्याचा पिक्चर असतो.
बरं
तू जायला एक पिक्चरला कधी?
गेलेली मी कधी ते शाळेतून शाळेतून गेलेली.
कुठं? हाव का?
ते असं पिक्चर नाही का तो नाही.
मला बी मी बी जास्त बघत नाही, पण चाललो पाहिजे म्हणजे म्हणजे चार पाच दिवस जायले. काय ग, तू गेले पिक्चर पाहायला कधी?
नवरा बायको जाऊ आम्ही, नवरा बायको. मग नवीन पिक्चर निघल्यावर मग जाऊ आम्ही.
कधी? मग आता नवीनच पिक्चर नाही गेले कधी?
लाडक्या बहिणीचे पैसे आल्यावर जाऊ आम्ही.
हो का?
मग पिक्चर पाहायला. बाप्पा नाही.
हे बघ आपली पिऊ कधी येणार बेटा? पिऊ कधी येणार? पिऊ पिऊ कधी येणार?
शनिवारी, शनिवारी.
हा शनिवारी.
पहिला यायली लाडकी बहीण.
बरी होती, मी बी झाले.
बरं तुम्ही आता जेवायला काय केलं?
मटकीच वरण,
हा मला आवडतं कधी.
पत्ताकोबी.
किती वाजता आले तुम्ही?
रोहिणी दादाला चहा आण ना थोडा.
हा घरापर्यंत सोडलं रिक्षावाल्यानं?
टाकू का चहा?
त्यांना एक तिथं उतरलो आम्ही.
पण हा घरापर्यंतच झालं ना ते. ही माझी आई ना मित्रांनो, पा चाळीस रुपये देतील तिकडेच उतरती लांब थोडं.
दादा ह्यो चहा घ्या, मी त्यांना देते दुसरं कोण.
पाणी पाणी आहे, पाण्याचं आहे,
मी म्हणलं शिल्लक पैसे दे बाया, पण घरापर्यंत.
हा नाही, दुधाच केलं मी.
पाण्याचं आहे. बस या.
माहितीये का भाऊ, आम्ही गरिबीतून वर आलेले.
मग मी कुठं खर्च करतो जास्त, जिथं लागले तिथंच ना.
चाळीस चाळीस रुपये दिले एक एकीचे.
बस बस बस.
मग जाताना चाळीस रुपयात गेलो आम्ही
कुठून?
हा मी त्यांना दुसरं टाक.
इकडून. हा ठीक आहे.
संजय नगर.
हा अच्छा, लय हुशार पण आहे तू.
तर तुम्ही येते का?
थंडी कशी आहे?
हो ना. हा
थंडी?
आपण बाहेर निघून गेलो, डॉक्टरांना बोलले मी.
हा
किती लवकर बोलवायला आली ती बाई,
चहा नाही केला, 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 चहा नाही केला.
फोन लावला होती ना.
त्या आईने केला, आईने केला.
हो का?
हम्म.
त्या मॅडम काय म्हणत होत्या मला काय समजलंच.
तिला.
हे परी, त्या मॅडम म्हणत होत्या सगळ्या डाळी खाल द्या, हिरव्या भाज्या द्या, कडधान्य द्या, सगळं खाती.
हा मग करा ना आता सगळं सगळं फक्त चुरून खात जाय म्हणा.
हम्म. मेथी खाती, पालक खाती ती, पत्तागोबी खाती, फुलगोबी खाती, सगळ्या डाळी खाती, आवडते तिला. तुरी शेंगा तर लई आवडते, कच्च्या बी, उकडल्या बी, भाजी बी.
लावले की सगळ्याला फोन?
हम्म.
आता फक्त चार दिवस बाकी आहे. हम्म? तिला जास्त चहा नका देऊ आई, कप होते ना लहान लेकराला. मला अन्न रोहिणी चहा
थांबा, तुम्हाला मी तुझा टाकते.
चहा कोण सांगितली?
तुम्ही सांगितली, दादाने सांगितली, मग दादाने दिली.
पहा मित्रांनो असं असतं का कुठं?
तुम्ही बी- चहा व्हिडिओ चालू होता म्हणून तुम्हाला टाकला नाही, परत चहा थंड होईल,
हा काय आई असं असतं कुठं?
मग तू व्हिडिओ बनवायला ना, मग तिनं टाकली आता. धर ना.
मग थंड होऊन जाईल ती चहा, परत परत गरम करणं लागेल.
मी काल पारा प्याला, तिने गरम पारा द्याला आणि फक्त हातात पकडला असं, पुरा थंड झाला पारा.
कस काय
काचाचे गेलं असं. थंडी किती होती काल?
परी? हा
थंडी किती होती?
हा बस ना याच्यावर घसरगुंडीवर. अ मा बाईला मोती बागत न्यायचं घसरगुंडी खेळायला. मग आपली बाई उद्या गावाला चालली मला शोलून.
मी बी चाललो ना.
कुठं?
हा मी बी जातो.
हम्म.
येऊ ना बट्टा तुमच्या मम्मीच्या घरी येऊ ना मी.
मी येऊ ना बा.
नाही ना, शेजा
मी येऊ ना बेटा.
काय लागी? रागवीन का? बाई, हा काय प्रकार? नगरची दिदी तुम्हाला रागवान, येऊ नका तुम्ही.
बरं चला मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होईल.
हा.
परत बोलतो तुम्ही खूप खूप मोठा व्हायला. व्हिडिओ कसा वाटला सांग कमेंटमध्ये. चल.